नवीन फौजदारी कायदे एक जुलै पासून लागू होणार सी आर पाटील नवीन फौजदारी कायद्यांची अंमलबजावणी दिनांक जुलै चोवीस पासून होणार असल्याची माहिती कडेगाव न्यायालयाचे सहदिवाणी न्यायाधीश सी आर पाटील यांनी व्यक्त केले कडेगाव तालुका वकील संघटना व कडेगाव तालुका विधी सेवा समिती यांच्या वतीने तहसील कार्यालय कडेगाव येथे कायदे विषयक शिबिर आयोजित करण्यात आले होते सदर कार्यक्रमात ते बोलत होते ते पुढे म्हणाले की आपल्या देशात अस्तित्वात असणारे इंडियन पिनल कोड भारतीय पुरावा कायदा क्रिमिनल प्रक्रिया संहिता हे फौजदारी कायदे बदलून त्याऐवजी भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस भारतीय साक्ष अधिनियम दोन हजार तेवीस व भारतीय नागरी सुरक्षा कायदा दोन हजार तेवीस हे नवीन कायदे अस्तित्वात आणलेले आहेत नवीन कायद्यामध्ये काही कलमे कमी केली असून एकसारख्या गुन्ह्यांची कलमे एकत्रित केलेली आहेत तसेच गुन्ह्यांची कलमे होते ते एकत्र केली आहेत तसेच सुद्धा मोठ्या प्रमाणात बदल केले आहेत यावेळी कडेगावचे तहसीलदार अजित शेलार म्हणाले की नवीन फौजदारी कायदे लोकांनी लवकर समजून घेतले पाहिजेत त्यासाठी सर्वांनी माहिती घेतली पाहिजे नवीन फौजदारी कायदे अशा प्रकारच्या शिबिरांमुळे लवकर लोकांना माहिती होतील त्यामुळे सदरचे शिबिर तहसील कार्यालय येथे ठेवलेले आहे यावेळी कडेगाव तालुका वकील संघटना अध्यक्ष अॅडव्होकेट प्रमोद पाटील म्हणाले की नवीन फौजदारी कायदे लोकांना माहीत होण्यासाठी सर्वोच्च न्यायालय व उच्च न्यायालय यांच्या निर्देशानुसार अशी शिबिरे आयोजित केली जातात आम्ही लवकरच संपूर्ण कडेगाव तालुक्यात गावोगावी कायदेशीर शिबिर आयोजित करणार आहे लोकांनी या शिबिरांचा लाभ घ्यावा मला कायदा माहीत नव्हता असे कोणालाही म्हणता येत नाही यावेळी ॲडव्होकेट एस पी पाटील ॲडव्होकेट जयवंतराव देशमुख ऍडव्होकेट चैतन्य यादव ऍडव्होकेट अभिजित मोरे ऍडव्होकेट संग्राम मंडले ऍडव्होकेट जनार्दन म्हस्के ऍडव्होकेट सुभाष माने व तालुक्यातील विविध गावाचे लोक तसेच तहसील कार्यालयातील व विविध शासकीय कार्यालयातील कर्मचारी मोठ्या संख्येने हजर होते आभार श्री सोनवणे यांनी मानले